31 जुलै रोजी श्री खंडोबा देवस्थान जेजुरी येथे देशी गोवंशाच्या संवर्धनासाठी मार्तंड गोशाळा या आदर्श गोशाळेचा लोकार्पण सोहळा पार पडला. ही गोशाळा यशवंतराव राणोजी सौंदडे व सखुबाई सौंदडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रावसाहेब सौंदडे यांच्या वतीने उभारण्यात आली आहे. श्री मार्तंड भैरव खंडेरायाच्या त्रिकाळ पूजेतील दुग्धाभिषेकासाठी त्यांनी दोन देशी गायी व एका वासराचे गोधन अर्पण केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री महेंद्र उर्फ दादा वेदक यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रसिद्ध अभिनेते देवदत्त नागे, श्री हेमंतराव हरहरे, प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, अभिजित देवकाते, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडिवन विश्वास पानसे, अनिल सौंदडे, ॲडिवन पांडुरंग थोरवे आणि पोपट खोमणे उपस्थित होते. वेदक म्हणाले, देशी गोशाळा ही सुरुवात आहे. यासोबतच वेद पाठशाळा, प्रवचन, कीर्तन, शिक्षण व आरोग्य सेवा यांसारखे समाजोपयोगी उपक्रम देवस्थानाने राबवावेत. संपूर्ण जगातून भक्त जेजुरीला केवळ दर्शनासाठीच नव्हे, तर आध्यात्मिक ऊर्जा घेण्यासाठीही येतील. ते पुढे म्हणाले, प्रत्येक हिंदू कुटुंबाने एक देशी गाय संगोपन करण्याचा संकल्प केला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या गोसेवा आयोगाचे त्यांनी विशेष कौतुक केले. श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी हे जगातील एक आदर्श हिंदू तीर्थस्थान व्हावे यासाठी त्यांनी शुभेच्छाही दिल्या. संदीप रोमण, जेजुरी प्रतिनिधी.